मोदी मला संपवू शकत नाही, सामनाला दिलेल्या मुलाखतीत उद्धव ठाकरेंचा मोदी शहांवर हल्लाबोल. निवडणुकीत वापरला जात असेल पैसा तर तो पैसा आला कुठून, सामनाला दिलेल्या मुलाखतीतून ठाकरेंचा सत्ताधाऱ्यांना सवाल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा चार दिवसात दुसऱ्यांदा नाशिक दौरा, हेमंत गोडसेंसाठी पदाधिकाऱ्यांसोबत करणार चर्चा. आणि बद्री विशाल लाल की जयच्या जयघोषात श्री बद्रीनाथ धामचे दरवाजे उघडले, दर्शनासाठी भाविकांची गर्दी. महत्त्वाच्या बातम्यांसह बुलेटिनमध्ये वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. तुम्ही कुठेही जाऊ नका, अगदी थोड्याच वेळात परत येतोय. पाहत रहा news eighteen lokmat.